श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला स्वामी समर्थांविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. अर्थात अक्कलकोट श्री स्वामी समर्थ आणि त्यांचे जीवन कसे होते किंवा त्यांचा प्रकट दिन काय आहे हे सगळं सविस्तर सांगणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट श्री स्वामी समर्थ प्रकटकाल इसवी सन अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठ्याहत्तर, बावीस वर्ष आयुष्यात हे इसवी सनाच्या एकोणीसाव्या शतकात होऊन गेलेले, महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव केलेले श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्ण अवतार अवतार आहेत अशी मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थाच्या रूपाने प्रकट झाले. मी नृसिंह भान असून श्रीशैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे, हे स्वामींच्या तोंडचे उद्दा उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. विविध ठिकाणी स्वामी विविध नावांनी वावरले. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट. त्यांचा संप्रदाय होता दत्त संप्रदाय आणि भाषा होती मराठी होती. त्यांचं कार्य महाराष्ट्र व कर्नाटकात दत्त संप्रदायाचा प्रसार. प्रसिद्ध वचन भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. संबंधित तीर्थक्षेत्रे अक्कलकोट आणि गाणगापूर. जी त्यांचे जीवन. स्वामी समर्थ हे विद्यमान आंध्र प्रदेशातल्या श्री शैलम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले. त्यांनी तेथून आ सेतू हिमाचल भ्रमण केले. आणि स्वामी समर्थांचा प्रकट दिन इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत प्रवेशला तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके अठराशे अठ्ठ्याहत्तर अनलनाम संवत्सर रविवार दिनांक सहा चार अठराशे छप्पन हा होता. वासुदेव बळवंत फाडके फडके. इसवी सन अठराशे पंच्याहत्तर सालच्या सुमारास महाराष्ट्रात जेव्हा मोठा दुष्काळ पडला होता तेव्हा क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके स्वामी समर्थाच्या दर्शनासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी फडक्यांना सध्या लढाईची वेळ नाही असा सल्ला दिल्याचे सांगितले होते. आणि त्यांची महती, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और उससे भी बडा श्री स्वामी समर्थ महाराज. तसेच स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांना अभयदान दिले. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांची महती वर्णन केली जाते. आता प्रकटनाची पूर्वपीठिका हे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
म्हणजे खूप मोठी आहे. त्यांच्या हातून कुऱ्हाड कशी निसटली, ते कर्दळीवनात लाकडे तोडीत असताना काय झालं, कशी वार वारुळावरती कशी पडली, हे उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.